नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जो आहे तो पालखीमध्ये ठेवण्यात आला आहे आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो पालखीमध्ये ठेवून जे आहे शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जो आहे तो घेऊन संपूर्ण गावामधून जे आहे त्या ठिकाणी रॅली काढताना दिसत आहे आणि तो फोटो इतक्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे की सर्वच ठिकाणी त्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक केलं जात आहे. तर नेमकं काय प्रकरण आहे आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही घटना कुठं घडली संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला एक सांगू इच्छितो, या घटनेमुळे जे आहे मित्रांनो मध्य प्रदेशमध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसू दिला जात नाही किंवा त्यांच्या पुतळ्याला जो विरोध केला जातोय तो अतिशय त्या ठिकाणी जे आहे त्या वकिलांना त्यांना चपराक लावण्याचं काम जे आहे एका झेडपीच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी केलं आहे. कारण एका ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसू दिला जात नाही तर दुसरीकडे जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पालखीमध्ये ठेवून त्या ठिकाणी चांगली मोठी रॅली काढण्यात येते आणि फक्त रॅलीच काढली नाही तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पालखीमध्ये ठेवला आणि संपूर्ण विद्यार्थी त्या फोटोसोबत जे आहे मित्रांनो संपूर्ण गावभरातून फिरत होते. उद्देश होता की पहिली ते दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो त्याग केला त्या त्या गोष्टीचं त्यांना त्यांच्या बलिदानाचं जे आहे त्यांना महत्त्व समजलं पाहिजे, यासाठी जे आहे ती मिरवणूक काढण्यात आली होती. तरी ही जी घटना आहे मित्रांनो दुसऱ्या तिसऱ्या राज्यात नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली. महाराष्ट्रामधील बेळकी नावाचे एक गाव आहे जे तालुका मिरज या ठिकाणी येतं आणि त्यांचा जिल्हा सांगली आहे. आणि या ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी असणारी जी शाळा आहे त्या शाळेने जे आहे रॅली काढली, त्या रॅलीमध्ये त्यांनी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पालखीमध्ये ठेवला. पालखीमध्ये ठेवल्यानंतर जो आहे संपूर्ण गावातून त्याची मिरवणूक काढली आणि त्या ठिकाणी ज्या अनेक विद्यार्थी त्या फोटोसमोर नतमस्तक झाले. त्यानंतर संपूर्ण गावातील ज्येष्ठ नागरिक वगैरे सर्व विद्यार्थिनी विद्यार्थी सर्वांना जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महत्त्व समजून सांगण्यात आलं. सध्या सोशल मीडियावरती तो व्हिडिओ अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, सर्वच ठिकाणी तो मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालतोय. परंतु या घटनेमुळे जे आहे मित्रांनो दोन ठिकाणी जे आहे दोन ठिकाणच्या दोन राज्यातील लोकांना जे चांगला चपराक बसलेला आहे. सगळ्यात पहिली चपराक जी बनलेली आहे मित्रांनो मध्य प्रदेशमधील हायकोर्टामधल्या वकिलांना बसलेली आहे, कारण त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो बसू दिला जात नाही किंवा त्या ठिकाणी मूर्ती बसू दिली जात नाही, कारण त्या लोकांचा जो आहे जातीवादी चेहरा आहे, त्यामुळे ते जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला यांच्या त्या ठिकाणी असणाऱ्या मूर्तीला विरोध करताना दिसत आहे. परंतु त्यांच्या या वागण्यामुळे जे आहे त्यांना जे आहे या लहानग्यांनी जे आहे पालखीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो ठेवून जी मिरवणूक काढली त्यामुळे त्यांना चांगला चपराक देण्याचं काम या छोट्या छोट्या चिमुकल्यांनी केलं आहे. आणि त्यामुळे कदाचित त्या वकिलांना तेवढी तरी समज यायला पाहिजे की एका शाळेतील विद्यार्थी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एवढं मोठं मानत असतील आणि त्यांची पालखीमध्ये बसून मिरवणूक काढत असतील तर आपल्यासारख्या वकिलांनी समजून घ्यायला पाहिजे, कारण वकील हा पेशा जो आहे तो संपूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या कायद्यावरतीच अवलंबून आहे. परंतु तरी देखील ते जातीवादी वकील जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विरोध करताना दिसत आहे. तर त्यासोबत दुसरी चपराक जी आहे मित्रांनो या चिमुकल्यांनी जी दिली ती बिहारचे जे लालू यादव आहेत मित्रांनो, माजी मुख्यमंत्री राहिलेले, त्यांना चपराक देण्याचं काम केलं आहे. कारण 2 ते 3 दिवसापासून एक व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तो जो व्हिडिओ आहे मित्रांनो, मी काल तो व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्हाला तो पाहायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकेल. त्यामध्ये जे आहे मित्रांनो, लालू प्रसाद यादव जे आहे याच्यासमोर जे आहे कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो त्यांना गिफ्ट दिला जातो, परंतु तो फोटो गिफ्ट देत असताना लालू प्रसाद यादव पाय लांबून खुर्चीवरती बसलेला असतो आणि जेव्हा तो व्यक्ती त्याला जे आहे सप्रेम भेट देण्यासाठी जातो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, तेव्हा तो जो आहे मित्रांनो लालू प्रसाद यादव तो फोटो पायाजवळ ठेवायला सांगतो आणि त्यानंतर तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. ज्या व्यक्तीच्या नावावर हा मुख्यमंत्री बनला होता किंवा ज्या व्यक्तीच्या नावावर हा जो बिहारमध्ये मते मागतो किंवा त्या ठिकाणी निवडणुका लढवितो त्याच व्यक्तीचा फोटो जर पायाजवळ ठेवत असेल तर अशा नालायक व्यक्तीला काय म्हणावं. आणि त्याचसोबत ज्या मित्रांनो तो लहान लहान चिमुकल्यांनी जे आहे थेट त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोसोबत रॅली काढली, मिरवणूक काढली आणि पालखीमध्ये तो फोटो ठेवून ती जी मिरवणूक काढली त्यामुळे जे आहे चांगला जबरदस्त चपराक देण्याचं काम जे आहे त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांनी केलंय. सध्या सोशल मीडियावरती दोन्ही तिन्ही व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या तिन्ही व्हिडिओमध्ये ज्या एक दोन ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यागण्याचं काम केलं जाते किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नाकारण्याचं काम केलं जाते, तर एका ठिकाणी लहान लहान चिमुकले त्यांना काहीच समज नाही, नेमकं त्यांचं जीवन सुरू झाले, ते लोक जे आहेत ते विद्यार्थी जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी किती ग्रेट आहेत किंवा किती श्रेष्ठ आहेत हे दाखवण्यासाठी पालखीमध्ये त्यांचा फोटो ठेवतात आणि संपूर्ण गावामध्ये जे चांगली मोठी रॅली मिरवणूक ते काढतात. आणि त्या उलट एका ठिकाणी ज्या लोकांचा पेशाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे चालू होतो किंवा कायदाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे चालू झालेला आहे, वकिली हा शब्द जर घेतला तर त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच त्यांचे देव असले पाहिजे, अशा त्या पेशातील वकील पेशातील लोक देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विरोध करतायत. तर का फक्त त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा जर हायकोर्टामध्ये बसला तर त्यांना त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं लागेल आणि या जातीवादी किड्यांना ते नको आहे. आणि त्यानंतर जे आहेत लालू प्रसाद यादव सारखा व्यक्ती मुख्यमंत्री बनतो, स्वतः त्या ठिकाणी सत्ता भोगतो, त्या ठिकाणी चांगलं स्वतःचं प्रस्थापित असं सरकार स्थापन करतो, कोणाच्या नावावर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावर. परंतु त्यानंतर तो काय करतो, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला जे आहे स्वतःच्या पायाजवळ ठेवायला लावतो आणि त्यानंतर जे आहे त्यांनी स्वतःच्या पायाजवळ जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ठेवायला लावलं किंवा त्या ठिकाणी फोटो ठेवायला लावला, त्यानंतर तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. आणि व्हायरल झाल्यानंतर जे आंबेडकरवादी तर आहेतच, परंतु त्याचसोबत जे खरे भारतीय आहेत किंवा ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे किंवा शिक्षणात ज्यातलं थोडं नॉलेज आहे ते संपूर्ण लोक सोशल मीडियावरती व्यक्त होताना दिसत आहे. कारण ज्या व्यक्तीला जगात सन्मान दिला जातो, ज्या व्यक्तीच्या नावावर अनेक विद्यालय विद्यापीठ आहेत, त्या व्यक्तीचा फोटो जर एक अडाणी स्वतःच्या पायाजवळ ठेवत असेल तर त्या माणसाला किती अक्कल असेल, ही अक्कल देखील सोशल मीडियावरती काढली जात आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.